हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे सगळे? तुमचं सहर्ष स्वागत करतो मी माझ्या चॅनलमध्ये. मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या HONGKONG चायनामध्ये. मला वाटत असेल हा जो व्लॉग आहे याच्यात काही हाँगकाँगचं दाखवणार आहे. हाँगकाँगचं जरूर दाखवणार आहे, पण कनेक्शन आहे ते इंडियाशी, भारताशी, HINDU धर्माशी. कारण की तुम्हाला दाखवणार आहे HINDU धर्माचं सगळ्यात मोठं मंदिर हाँगकाँगमधलं. तर माझ्या समोरच बघू शकता, इथं एक छोटासा तुम्हाला बोर्ड दिसेल जो आहे HINDU TEMPLE विषयी. TEMPLEचा बाहेरून एक मी व्ह्यू दाखवणार आहे. तर हाँगकाँगचं सगळ्यात मोठं TEMPLE बाहेरून कसं दिसतं, तर जस्ट तुम्ही माझ्या समोर बघू शकता TEMPLE आहे आणि TEMPLEचा कळस पण दाखवेल मी तुम्हाला. तर जसं म्हणता की मंदिराचा कळसाचं पहिले दर्शन आपण करतो, तर बघू शकता की मंदिराचा कळस दिसतो. इथं उभं राहून तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही हाँगकाँगमध्ये जर हे मंदिर बघाल तर. तर बघा किती छान व्हिज्युअल्स आहे. आणि जस्ट मी टर्न जर केला कॅमेरा तर कदाचित तुम्हाला समजेल की आपण हाँगकाँगमध्ये. बघा, तर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही जाल तर जसं मी म्हटलं की तुम्हाला HINDU TEMPLE जरूर दिसणार आहे. समोरच तुम्हाला एक TEMPLEचा ओव्हरव्ह्यू दाखवणार आहे मी. तर समोरच गणपती बाप्पाची एक छान अशी मूर्ती त्यांनी ठेवलेली आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि इथं वरती ओमचं साईन आहे, ते एक त्यांनी शेड्यूल पण दिलंय. तर या मंदिरात आहे ना सगळे रिच्युअल्स जे आपले होतात कुठल्याही मंदिरात ते सगळे परफॉर्म केले जातात. तर हे खूप जास्त छान गोष्ट आहे, कारण की कुठलेही शुभ कार्य असतील, कुठलीही तुम्हाला पूजा करायची असेल किंवा तुम्हाला लग्न कार्य करायचे असतील किंवा सत्यनारायणाची पूजा, इवन इथले जे पंडितजी ते तुमच्या घरी येऊन सुद्धा जे पूजा आहे वगैरे त्या केल्या जातात. तर चला तर मग थोड्याशा पायऱ्या आहे आणि वरती गेल्यावर मंदिर आहे, तर बघूया मंदिराचा लुक कसा आहे. मी खूप जास्त ऍक्च्युली एक्साइटेड पण आहे हे मंदिर बघण्यासाठी. तर चला तर बघूया मग मंदिर कसं आहे.
तर जसं मी एंटर केलं प्रमुख मंदिरात, तर तिथे 3 लहानशी आणि सुंदर अशी मंदिरं आहे. तर डाव्या साईडला जाऊन आपण बघूया तर पहिलं मंदिर कोणाचं आहे. तर इथं जे पहिलं मंदिर आहे ते आहे झुलेलालजींचं, ज्यांची सिंधी लोकं मनाने पूजा करतात. आणि जसं आपण पुढे गेलो तिथं लक्ष्मीनारायणजीचं पण एक सुंदर मंदिर आहे आणि तिथं छानशी प्रतिमा पण ठेवली ज्याच्यात रामजी, लक्ष्मणजी, सीताजी आणि हनुमानजी आहेत. तर तुम्ही मूर्त्यांना मे बी बघून म्हणाल की एवढ्या सुंदर मूर्त्या हाँगकाँगमध्ये कसं काय? तर मलाही आश्चर्याचा धक्काच पोहोचला त्या मूर्त्या बघून. आणि जे तिसरं जे मंदिर आहे ते आहे SHANKAR भगवानचं, जिथं पांढरी शुभ्र अशी शंकराची पिंड ठेवलेली आणि त्यांनी सुंदर असा हार घातलाय. जसा माझा व्हिडिओचा पण टायटल आहे की SHAMBHU मला भेटले हाँगकाँगमध्ये. तर तिथं इवन त्यांची प्रतिमा सुद्धा ठेवली आहे. शिवजी, पार्वतीजी आणि बाल गणेश पण त्यांनी तिथे ठेवलेला आहे. तर खूप छान असं प्रसन्न वाटतं या मंदिरात. आणि मेनली SHANKAR भगवानला तुम्ही जेव्हा मंदिरात जाता नेहमी जलाभिषेक करता बघा इथं. तर आपण पण इथं जलाभिषेक करू. त्यांनी छानशी अशी सोय केली आहे. बोला हर हर SHAMBHU. मी शंभूंना प्रार्थना करतो, माझे जे व्ह्युअर्स आहे त्यांना त्यांनी आशीर्वाद द्यावा. तर तुम्हाला माहिती आहे SHANKAR भगवानला BHOLENATH का म्हणतात? कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात.
तर एक जस्ट थोडक्यात हिस्ट्री पण सांगणार आहे मी. तर 1800 दशकात तुम्हाला जसं माहीत होतं की इथं इंग्रज लोक आहे ना, पहिले हाँगकाँगमध्ये राज्य करायचे. त्याच्यानंतर हा हँडओव्हर दिला होता चायनाला. तर जेव्हा इंग्रज लोक होते ना, त्यांनी भारताचे इथं सैनिक आणले होते आणि त्याच्यानंतर भारताचे जे सैनिक आहे, त्याच्यानंतर भारताचे लोक पण इथं यायला लागले, कारण की इथं ट्रेडिंग व्हायची. कारण एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस खूप मोठा चालतो हाँगकाँगमध्ये, कारण की खूप मोठं बंदर आहे. तर 1800 सेंचुरीमध्ये हे सगळं सुरू झालं होतं. त्याच्यानंतर भारतीय किंवा HINDU लोकांची संख्या खूप जास्त वाढली आणि जसं-जसं ग्रो होत गेलं, तसं त्यांनी मंदिराची पण स्थापना केली. म्हणजे खूप प्राचीन मंदिर आहे ॲक्चुअली हे सुद्धा. तर पुण्यात आहे ना, तळेगाव दाभाडेला आहे ना, घोराडेश्वर म्हणून एक मंदिर आहे. एक मोठी ट्रेकिंग आहे ॲक्चुअली. ती तुम्हाला ट्रेक करून वरती जावं लागतं आणि खूप छान असं प्रसन्न मंदिर आहे एका डोंगरावरती. तर मी ऑलमोस्ट 2 महिने तिथं कंटिन्यू गेलो होतो त्या मंदिराच्या इथं आणि तुम्हाला एक इन्स्पिरेशन स्टोरी पण सांगेल. तिथं सोमनाथ भाऊ म्हणून जातात ट्रेकिंगला, म्हणजे ते पूर्ण दोघं डोळ्यांनी आंधळे, तरी पण ते खालून पूर्ण चढाई चढतात त्या घोराडेश्वर मंदिराची. तर इतकं अवघड आहे ते, म्हणजे एक इन्स्पिरेशन स्टोरी. जर कधी गेले तुम्ही घोराडेश्वर मंदिरात तर जरूर तुम्ही भेट द्या त्यांना, सोमनाथ भाऊंना. मी काही फोटोज पण टाकेल त्यांच्यासोबतचे. तर खूप इन्स्पिरेशन स्टोरी ॲक्चुअली त्यांची. तर आपण लाईफमध्ये ना डिप्रेस होतो, हार मानतो, तर कधीच डिप्रेस होऊ नका. त्याच्या मागची ही स्टोरी आहे. तर हेच मेनली माझे जे व्हिडिओ मी बनवतो, तर ट्राय करतो मी ज्याच्यात की इन्स्पिरेशन स्टोरी ॲड करू, म्हणजे सगळ्यांना माझ्या व्ह्युअर्सला प्रोत्साहन मिळेल. भरपूर श्रद्धाळू आलेले आहे, खूप खूप दुरून सुद्धा येतात. आज शनिवार असल्यामुळे थोडासा वेळ मिळालेला आहे त्यांना, तर शनिवार रविवार जनरली मंदिरामध्ये गर्दी असते. तर कोणी शंकराची पूजा करतं, कोणी रामजीची पूजा करतं, हनुमानजी पण आहे, म्हणजे ज्याला जी श्रद्धा असेल त्याची ते पूजा करतात. मंदिरात पण काही नेपाळी लोक आलेले आहे, जे HINDU समाजाचे आहे, तर ते त्यांच्या प्रतिक्रिया सांगतील. तो आपको कैसे लगता है ये TEMPLE में आपके, आप कौन से भगवान की पूजा करते हो ये TEMPLE में?
हम HINDU है, हम सभी भगवान मानते हैं, शिव जी, कृष्णा सभी। मंदिर आने से बहुत अच्छा लगता है हमको, बहुत अच्छा लगता है, मन शांति होता है.
बहुत अच्छा लगता है. तो नेपाल में आपका कौन सा मंदिर है जहाँ पे हमेशा आप पूजा करते हो शिव जी की? कोई मंदिर है?
काठमाडौँ में पशुपतिनाथ, पशुपतिनाथ बहुत बड़ा।
पशुपतिनाथ जाते हो आप, बहुत अच्छा. और कितना टाइम आप यहाँ पे आते हो, कितने टाइम से आ रहे हो?
हम कभी कभार ही आते हैं, छुट्टी में हम कम का काम करते हैं यहाँ पे, कभी कभार आते हैं।
कभी कभार आते हैं. आपकी ये छोटी सी बेटी है, ये भी पूजा करते हैं.
हाँ, छुट्टी में बेट से।
इन्होंने शिव जी का लगाया हुआ है उनके माथे पे, बहुत अच्छा लग रहा है.
नमस्ते।
चलो, बहुत अच्छा लगा आपसे बात करके.
Okay, thank you.
Thank you. तो मेरे साथ इंडिया से, उत्तराखंड से आए हुए श्रद्धालु जी है जो शिव जी भगवान की पूजा कर रहे थे. तो उनको जस्ट मैं पूछूंगा कैसे लगा उनको मंदिर में आके. उनके साथ एक छोटा सा बेबी भी है जो आया है TEMPLE में. Hello, welcome.
Hello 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 भैया, मेरा नाम नवजीवन भंडारी है और देहरादून के रहने वाले, उत्तराखंड से।
आपका क्या नाम है सर? ओके, देहरादून.
हाँ जी। तो मैं यहीं पे जॉब करता हूँ और बस यहाँ पे मंदिर में आते हैं, मतलब थोड़ा ये है कि भाई थोड़ा शांत और थोड़ा अच्छा लगता है यहाँ पर आके। और हम आते रहते हैं यहाँ पर जब भी टाइम मिलता है और आते हैं यहाँ पे, थोड़ा अच्छा अच्छा महसूस लगता है।
ओके. आप किस भगवान की पूजा करते हैं यहाँ पे?
एक्चुअली हम तो सभी की करते हैं, सारे भगवान की।
सभी.
<laughs> कोई ऐसा भेदभाव तो है नहीं कि भाई इसकी करनी उसकी नहीं करनी। तो सारे भगवानों की पूजा करते हैं यहाँ पे आके। और थोड़ा सा आके ये है कि तो अच्छा लगता है यहाँ पर, और बस इसीलिए आते रहते हैं।
और HONGKONG में और कोई आपने TEMPLE एक्सप्लोर किया या यही मंदिर है जहाँ पे आप आए?
एक्चुअली एक दो जगह और गए हैं, और पर मोस्टली इधर ही आते हैं क्योंकि ज़्यादातर लोग <laughs> इधर ही आते हैं, तो सबसे बड़ा मंदिर HONGKONG में।
ये सबसे बड़ा मंदिर है HONGKONG का.
हाँ जी। तो इधर ही वैसे ज़्यादा मोस्टली इधर ही आते हैं। हाँ।
बहुत अच्छा लगा आपसे बात करके, शुक्रिया आपका जो Feedback था उसके लिए.
Okay okay okay. Thank you thank you thank you.
इथे एक छोटंसं हनुमानाचं पण मंदिर आहे, तुम्हाला दाखवेल मी. हे बघ, छानसा हनुमान त्यांनी ठेवलाय. बोला जय हनुमान. एक पूर्ण व्ह्यू दाखवेल मी मंदिर कसं आहे. तर इथं आल्यावर तुम्ही इथं तुमचे जे बूट चप्पल बूट असतात ते तुम्ही ठेवू शकता आणि समोरच या हॉलमध्ये मंदिर आहे आणि राईट साईडला इथं ना मंदिराचे जे ऑफिस आहे इंटरनल, इथं सगळं कामकाज चालतं ते सुद्धा आहे. आणि तिथं मध्ये लंगरची पण सुविधा आहे, म्हणजे कुठले काही इव्हेंट वगैरे असतील तर इथं सगळे जे HINDU फेस्टिवल्स आहे, दिवाळी झालं, होळी झालं, रामनवमी झालं, हनुमान जयंती, तर सगळे साजरे केले जातात. सिमिलर टू इंडिया, की तर काहीच तुम्हाला फरक वाटणार नाही. इथं जर तुम्ही उभं राहाल तर मला लिटरली वाटतंय मी पुण्यात आहे म्हणून किंवा इंडियामध्ये आहे, तर मला कुठलाही फरक जाणवत नाही. तर बघा, ॲक्च्युली अजून एक सांगायचं म्हणजे ही जी मंदिराची जागा आहे ती हेरिटेज म्हणून डिक्लेअर केलं आहे हाँगकाँगने. तर आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे ही.
आणि समोरच तुम्ही जर इकडे बघाल तर मोठ्या मोठ्या तुम्हाला बिल्डिंग दिसतील हाँगकाँगच्या. कदाचित इथं तुम्ही उभं राहाल तर तुम्हाला असं वाटेल की हाँगकाँगमध्ये, पण राईट साईडला जर बघाल तर कम्प्लिटली म्हणजे तुम्हाला असं पूर्ण मंदिराचा फिलिंग येणार आहे. तर जरूर कळवा तुम्हाला कसं वाटतंय हे मंदिर. प्लीज प्लीज कमेंट करत जा, म्हणजे मला समजतं की मला काय इम्प्रूव्ह करायचं आहे, काय तुमचे सजेशन आहे, काय तुम्हाला बघायला आवडतं. तर आपण मंदिराची माहिती पण घेऊ इथले जे ट्रस्टी आहे त्यांच्याकडून. तो TEMPLE के जो ऑफिस मैनेजर है वो मेरे साथ है, जिनका नाम है विजय जिंदानी. तो आपको थोड़ा सा इंट्रोडक्शन देंगे उनका और TEMPLE का जो एक शॉर्ट समरी है वो बताएंगे. तो उनके तरफ मैं कैमरा करता हूँ. जी विजय जी, आप बोल सकते हैं.
हरिओम, मेरा नाम विजय जिंदानी है. मैं यहाँ के HINDU मंदिर हैप्पी वैली का प्रबंधक हूँ और ये मंदिर सबसे पुराना मंदिर है HONGKONG में। 1953 में बनाया गया था। तब के यहाँ पे जब अधिकतर सिंधी समुदाय के लोग थे जो HONGKONG में व्यापार करते थे, तब उन्होंने यहाँ पे अपने थोड़ा थोड़ा <clears throat> दान दे के अपना ये मंदिर बनवाया था। सरकार की तरफ से, HONGKONG सरकार की तरफ से हमको ये प्लॉट दिया गया था 1928 में। उसके बाद हमने उनसे अनुमति लेके यहाँ पे मंदिर बनवाया है। और ये HONGKONG के अभी हेरिटेज, जो HONGKONG का हेरिटेज ऑफिस है, उसमें इसको हेरिटेज ग्रेड 2 का स्तर प्राप्त है। तो यहाँ पे लोग टूरिज्म के लिए भी आते हैं। कई लोग पिछले अक्टूबर नवंबर में HONGKONG हेरिटेज जो उनका डिपार्टमेंट, उन्होंने यहाँ पे कुछ टूरिस्ट का टूर ऑर्गेनाइज किया था, तब लोग आए थे यहाँ पे, मंदिर में देखते हैं, मंदिर के बताते हैं। ये मंदिर यहाँ पे लक्ष्मी नारायण की मूर्ति स्थापित है, शिव जी की है, और सिंधी जो हमारे सिंधियों के जो संत हैं झूलेलाल, उनका भी यहाँ पे मूर्ति स्थापित की गई है। यहाँ पे हर रविवार को एक जो कहते हैं भोज होता है, प्रतिभोज बोलिए, लंगर बोलते हैं, हर रविवार को यहाँ पे किया जाता है। 11:30 बजे पहले भजन होते हैं कि भजन कीर्तन होता है, फिर आरती होती है, फिर 1 बजे यहाँ पे लंगर बांटा जाता है। सभी आते हैं और निःशुल्क यहाँ पे सबको लंगर मिलता है। नमस्ते, धन्यवाद।
तो उन्होंने बहुत अच्छी समरी बताई है. तो हिस्टोरिकल TEMPLE है, सो 20वीं शताब्दी का मंदिर है, बहुत अच्छी समरी दी है विजय जी ने. तो I hope आपको पूरा समझ आया होगा मंदिर के इतिहास के बारे में और वर्ल्ड मतलब हेरिटेज का जो दर्जा है वो भी मंदिर को दिया गया है. आप और कुछ बताना चाहते हैं विजय?
हाँ, ये हमारा HINDU जो मंदिर है हैप्पी वैली का, ये लोगों के चंदे से चलता है। लोग अपना यहाँ पे दान पुण्य करते हैं, उसी के से धन से हम इस मंदिर का जो भी व्यवस्था करनी होती है, जो भी रिपेयर्स होते हैं, वेयर होता है, वो करना पड़ता है। तो उसके लिए ही जो भी यहाँ पे दान या चढ़ावा होता है, उसी के धन से हम ये सब करते हैं, पर वो पर्याप्त नहीं होता है, क्योंकि यहाँ पे कोई भी रिनोवेशन काम होता है वो मिलियंस में होता है। तो अभी 2022 से यहाँ पे हमने रिनोवेशन किया था, जिसका मिलियंस में खर्चा चुका है। और ये क्योंकि ऊंचाई पे बना हुआ मंदिर है और बहुत ही पुराना मंदिर है और यहाँ पे लिफ्ट बनाने के लिए हमें अभी सरकार से अनुमति नहीं मिल रही है, इसीलिए फिलहाल हमने यहाँ पे एक चेयर लिफ्ट लगाई गई है। जो जो लोग यहाँ पे मंदिर की सीढ़ियाँ नहीं चढ़ सकते हैं, जो सीढ़ी नहीं चढ़ सकते उनके लिए चेयर लिफ्ट की व्यवस्था की गई है। पर अभी मंदिर के लिए जो हमें बहुत ही बड़ा प्रोजेक्ट है, उसके लिए हमें यहाँ पे मिलियंस में चंदे की आवश्यकता होती है, जो हम आगे कमेटी से प्रस्ताव पास करा के उसके बाद हम लोगों को आवेदन करेंगे कि यहाँ पे आके अपना जितना हो सकता है अपना दान पुण्य दें और हम आगे मंदिर के और भी जो बड़े बड़े रिनोवेशन प्रोजेक्ट्स हैं उसको पूर्ण करें। यहाँ तक कि लिफ्ट लिफ्ट लगाने की भी हमारी जो है हमारा हमारा प्रयास है कि सरकार से अनुमति लेके यहाँ पे लिफ्ट लगाया जाए, तो उसके लिए मिलियंस का खर्चा है, उसके लिए हम बाद में आगे सोचेंगे। फिलहाल तो अभी हमने मंदिर की 2 साल पहले रिनोवेशन कराई थी, चेयर लिफ्ट लग गई है और जो भी लोग यहाँ पे आ सकते हैं मंदिर में, जिनको पहले कठिनाई होती थी, वो भी वो बहुत ही उनको आसानी हो गई है, वो मंदिर में चेयर लिफ्ट से आ सकते हैं। लेकिन चेयर लिफ्ट इतनी सुविधाजनक नहीं है, तो प्रयत्न यही होगा कि लिफ्ट लगाई जाए।
धन्यवाद विजय जी, आप बहुत ही अच्छा नेक काम कर रहे हो, इसके लिए आपको कुछ फंड्स की ज़रूरत है। तो मैं आशा करता हूँ कि जो हमारे सब्सक्राइबर है, जो भी HONGKONG में है या HONGKONG में घूमने के लिए आते हैं, प्लीज़ एक बार HINDU TEMPLE जो हैप्पी वैली में है, प्लीज़ विजिट करिए और जितना आपसे हेल्प हो जाए आप प्लीज़ उनको खुले हाथों से मदद करिए। यही मेरी सभी व्यूअर्स के लिए रिक्वेस्ट है. Thank you Vijay ji, आपका कीमती बहुमूल्य समय देने के लिए.
धन्यवाद.
आता जायची वेळ झालेली आहे. या व्हिडिओत एवढंच. तर मला खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी मिळालेली आहे या व्लॉगमधून. तर जरूर कळवा तुमचा अभिप्राय, तुम्हाला कसा वाटला. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी एवढे प्रयत्न करतोय, तर प्लीज मला थोडंसं मोटिवेशन द्या आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तर जाता जाता बोला जय Shambhu, tata, bye bye, take care.